वाढत्या उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे पदार्थ आपण खाल्लेच पाहिजे. म्हणूनच आज आपण अगदी जाळीदार, मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारे कोकणातील पारंपरिक पदार्थ तवसोळे करणार आहोत. तवसोळे म्हणजेच काकडीचे घावणे. हे घावणे एवढे मऊसूत आणि जाळीदार बनतात आणि तितकंच शरीराला थंडावासुद्धा देतात. त्याचबरोबर या घावण्यांसोबत खाण्यासाठी मी नारळाचं गोड दूध कसं करायचं हे सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता शरीराला थंडावा देणारं नारळाचं दूध आणि तवसोळे कसे बनवायचे ते पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तवसोळे बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी मेजरमेंट कपचा एक कप भरून इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ आपण भाकरीसाठी वापरतो तेच वापरलं आहे. अगदी बारीक दळलेलं तांदळाचं पीठ वापरायचं. आता या पिठामध्ये आपल्याला काकडी घालायची आहे. त्यासाठी मी एक मध्यम आकाराची काकडी घेतली आहे आणि या काकडीची देठं काढून आपल्याला ती सोलून घ्यायची आहे. काकडी ही गुणधर्माने थंड असल्यामुळे आपण काकडीचे सेवन हे रोजच्या जेवणामध्ये करतोच, त्यामुळे यातसुद्धा काकडीचा वापर केला जातो. त्यामुळे शरीराला थंडावा देणारे हे तवसोळे तयार होतात. आता या सालं काढलेल्या काकडीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे मी काकडीचे असे उभे दोन काप करून त्याचे बारीक तुकडे करणार आहे, म्हणजे ते मिक्सरला आपल्याला छान असे बारीक वाटता येईल. तुम्हाला जर असे काप करायचे नसतील तर ही काकडी तुम्ही किसणीवर बारीक अशी किसूनसुद्धा घेऊ शकता आणि मग पिठामध्ये घालू शकता. आता हे काकडीचे तुकडे मी मिक्सरमध्ये घालून छान असे बारीक वाटून घेणार आहे. पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही, फक्त काकडी आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरमधून छान अशी बारीक काकडी वाटून घेतली आहे. आता ती आपल्याला या पिठामध्ये घालायची आहे. अशी बारीक काकडी वाटून घातल्याने आपले घावणे अजिबात तुटत नाहीत. आता या मिक्सरमध्येच मी एक कप भरून पाणी घालणार आहे. आपण एक कप भरून तांदळाचं पीठ घेतलेलं, त्यासाठी साधारण दोन कप पाणी लागणार आहे, पण सुरुवातीला एक कप भरूनच पाणी घालायचं आणि पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त पाणी आधीच घातलं तर पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आधी एक कप पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की आणखी एक कप भरून पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी पाण्यामध्ये पीठ विरघळेल एवढं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा भरून जिरे घालायचे आहेत, पाव चमचा भरून हळद घालायची आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. एक कप तांदळाच्या पिठाला दोन कप पाणी हे लागतंच, पण कधी कधी तांदळाच्या पिठावर सुद्धा अवलंबून असतं किती पातळ मिश्रण करायचं आहे. हे बघा, एवढं पातळ आपलं मिश्रण असलं पाहिजे. पेल्यावर एक पातळ अशी लेअर येते. खूप जास्त पातळ मिश्रण झालं तर घावणे आपले तव्याला चिकटू शकतात. त्यामुळे एक कप तांदळाच्या पिठाला दोन कप ते अडीच कप पाणी लागू शकतं. आता आपण लगेचच घावणे तयार करू. त्यासाठी गॅसवर मी एक नॉनस्टिक तवा गरम करत ठेवला आहे. चांगला गरम करून झाला की त्याला असं टिश्यू पेपरच्या मदतीने थोडं तेल लावून तवा चांगला तेलाने ग्रीस करून घेणार आहे. तुम्ही नारळाच्या शेंडीचा वापर करून सुद्धा तेल ह्याला लावू शकता. आता जे आपण तांदळाच्या पिठाचं मिश्रण केलं आहे ते एकदा पेल्याने असं वर खाली करून घ्यायचं, म्हणजे तांदळाचं पीठ खाली तळाला बसत नाही. आता गॅसची आच मोठी ठेवायची आणि कडेने असं पीठ सोडून घ्यायचं. पहिले कडेने सोडायचं आणि मग मध्यभागी यायचं आणि थोडंसं दोन ते तीन इंच वरूनच सोडायचं, म्हणजे छान अशी जाळी पडते. आता या घावण्यांवर फक्त आपल्याला दहा ते पंधरा सेकंद असं झाकण ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर लगेचच पाणी सुटू शकतं. दहा सेकंदाने लगेचच झाकण काढायचं आणि मंद आचेवर आपल्याला हा एक मिनटं घावणा शिजवून घ्यायचा आहे. एक मिनिटानंतर अशा कडा सुटायला लागल्या की घावणा असं उलटवून घ्यायचं. तुम्हाला उलटवायचं नसेल तर असंच घावणा शिजवलात तरी चालेल. घावणा उलटवून घेतल्यानंतर फक्त दहा ते पंधरा सेकंद खालच्या बाजूने शिजवायचा आणि लगेचच असा एखाद्या जाळीदार प्लेटवर किंवा टोपलीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे त्यातली वाफ पूर्णपणे निघून जाते आणि घावणे एकमेकांना चिकटत नाही. आता पुन्हा एकदा दुसरा मी घावणा असाच करून दाखवते. पहिले तेलाने असं टिश्यू पेपरने पुसून घेणार आहे आणि नंतर गॅसची आच मोठी करायची आणि कडकडीत तवा गरम करून घ्यायचा. एकदा तवा चांगला गरम झाला की गॅसची आच मोठीच ठेवून असं कडेने मिश्रण सोडायचं आणि मध्यभागी यायचं. त्यानंतर गॅसची आच लगेचच मंद करायची आणि आपल्याला दहा सेकंद फक्त झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून आणखीन एक मिनटं आपल्याला मंद आचेवरच हे घावणे शिजवायचे आहेत. चांगला एक मिनिटानंतर कडा सुटायला लागल्या की उलटवून पुढचे दहा ते पंधरा सेकंद घावणा दुसऱ्या बाजूने शिजवायचा आणि लगेचच काढून घ्यायचा. दुसरे घावणे आपले करून झाले की पहिला घावणा असं घडी घालून ठेवायचा, म्हणजे तो अजिबात चिकटला जात नाही. आता दुसरा घावणासुद्धा या टोपलीमध्ये मी बाजूला काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सर्व घावणे मी करून घेणार आहे. फक्त एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक काकडीपासून आपले आठ ते दहा घावणे तयार होतात. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आता आपण तवसोळ्यांसोबत खाण्यासाठी नारळाचं गोड दूध बनवूया. त्यासाठी एक कप भरून मी ओला खवलेला नारळ घेतला आहे, एक मध्यम आकाराचा नारळ. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा भरून जिरे घालायचे आहे आणि किंचित हळद घालायची आहे. तुम्हाला जर नुसते गोड नारळाचे दूध बनवायचं असेल तर जिरं आणि हळद नाही घातली तरीही चालेल. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता एक मी इथे भांडं घेतलं आणि त्यावर अशी बारीक चाळणी ठेवली आहे आणि ह्यामध्ये हे आपण जे वाटलेलं नारळाचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आणि चांगलं हाताने दाबून त्याचं दूध काढून घ्यायचं. चाळणीच्या ऐवजी इथे मलमलचा किंवा कॉटनचा कपडा किंवा रुमाल वापरून असं दूध काढलं तरीही चालेल.
आता जो उरलेला आपला नारळाचा चोथा आहे तो पुन्हा एकदा मिक्सरमध्ये घालून त्यामध्ये थोडं पाणी घालून पुन्हा एकदा वाटून घ्यायचा. असं आपल्याला साधारण तीन वेळा करायचं, त्यापेक्षा जास्त वेळा करायचं नाही, नाहीतर खूपच पाणीदार असं नारळाचं दूध आपलं तयार होईल. इथे मस्त असं घट्टसर मी नारळाचं दूध काढून घेतलं आहे. आता या नारळाच्या दुधामध्ये पाव कप भरून किसलेला गूळ घालून घेणार आहे. तुम्हाला किती आवडतं त्यानुसार घालू शकता, पण एक कप नारळ आपण घेतलेला त्याला नारळाचा रस निघाल्यानंतर पाव कप गूळ एवढा पुरे होतो. व्यवस्थित गोड असा रस होतो. आता यामध्ये थोडीशी आपल्याला पाव चमचा भरून वेलची पूड घालायची आहे आणि गूळ घातल्यामुळे अगदी छोटासा तुकडा जायफळचा मी इथे किसून घालणार आहे, त्यामुळे स्वाद अधिकच वाढतो आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला एका पळीने गूळ विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला नारळाचे गोड दूध तयार आहे. नारळसुद्धा गुणधर्माने थंड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये या गोड दुधाचं सेवन नाश्त्यासोबत केलं पाहिजे आणि या तवसाळ्यांसोबत किंवा घावण्यासोबत नारळाचं गोड दूध खूपच छान लागतं. इथे मी सर्व तवसाळे बनवून घेतले आहेत आणि सोबत नारळाचं गोड दूध. ह्यातलं एक तवसाळं तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती छान जाळीदार आणि टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल किती पातळ आणि मऊसूत झालं आहे. फक्त एक कप तांदळाचं पीठ आणि काकडीपासून एवढा मस्त पोटभरीचा नाश्ता संपूर्ण कुटुंबासाठी तयार होतो. चवीला तर खूपच मस्त लागतात आणि या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा असे शरीराला थंडावा देणारे तवसाळे करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करूनसुद्धा नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त झटपट स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.